तुमच्या जेवणाची चव वाढवण्यासाठी फॉलो करा या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. टीप नंबर एक, सोयाबीनची सुकी भाजी किंवा पातळ भाजी बनवताना भिजवलेले सोयाबीन आधी तेलावर छान मस्त फ्राय करून घ्या, त्यामुळे भाजीला छान चव येते. टीप नंबर दोन, भाजीला फोडणी देताना मसाला जळाला तर त्यात एक चमचा तूप घालावे, जळण्याचा वास येत नाही. टीप नंबर तीन, वर्षभराचे लोणचे भरून ठेवलेल्या बरणीतून वापरासाठी लोणचे काढताना ओला चमचा वापरू नये, लोणचे लवकर खराब होते. टीप नंबर चार, इडली किंवा डोशाचे पीठ ॲल्युमिनियमच्या भांड्यात कधीच आंबवू नये, त्यासाठी फक्त स्टील किंवा काचेच्या भांड्यांचा वापर करावा. टीप नंबर पाच, फ्रीज उघडल्यावर फ्रीजमधून कुबट वास येत असेल तर फ्रीजमध्ये दोन लिंबू अर्धे कापून फ्रीजच्या दरवाजाच्या आतील भागात ठेवावीत, काही वेळात कुबट वास येणे बंद होईल. तर मंडळी, अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.